आपण सगळेच आयुष्यात यशस्वी व्हायचं स्वप्न पाहतो. कोणाला आर्थिक स्वातंत्र्य हवं असतं, कोणाला नाव आणि मान सन्मान, कोणाला शांत आयुष्य, तर कोणाला स्वतःकडे पाहताना अभिमान वाटावं असं काहीतरी साध्य करायचं असतं. पण एक कटू सत्य असं आहे की यश मिळवण्यासाठी जे करायला हवं तेवढंच महत्वाचं नसून यशासाठी काय सोडायला हवं हे ओळखणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. कारण यशाचं दार मेहनतीने उघडतं खरे, पण वाईट सवयींमुळे ते कायमचं बंद राहतं. म्हणूनच आज मी तुम्हाला अशाच काही सवयींबद्दल सांगणार आहे ज्या तुमचं आयुष्य हळूहळू पण नक्कीच मागे खेचत आहे. आणि जर तुम्हाला खरंच आयुष्यात पुढे जायचं आहे तर स्व- स्वतःचं खरं सामर्थ्य ओळखायचं आहे तर या सवयी आजच सोडणं अत्यंत गरजेचं आहे. नंबर एक, उद्या करू ही सवय. उद्या करू ही सवय ऐकायला खूप साधी वाटते, पण पण खरं सांगायचं तर हीच सवय सगळ्यात जास्त स्वप्न मारते. व्यायाम असो, नवीन काही शिकणं असो किंवा स्वतःसाठी वेळ काढणं असो, आपण सगळं उद्यावरती ढकलतो. पण सत्य हेच आहे की उद्या नावाचा दिवस कधी येतच नाही. आयुष्यात पुढे जाणारे लोक योग्य वेळ येण्याची वाट पाहत बसतच नाहीत. ते आज जसं आहे तसं स्वीकारून आत्ताच पहिलं पाऊल टाकतात. कारण परफेक्ट वेळ नसतोच, फक्त मनातला एक ठाम निर्णय असतो. म्हणून आजच स्वतःशी बोला, मी उद्याला नाही, लोक काय म्हणतील याचा विचार करणार नाही, परिस्थिती परफेक्ट होईपर्यंत थांबणार नाही. कारण आज घेतलेला निर्णय उद्याचं आयुष्य बदलतो. नंबर दोन, लोक काय म्हणतील याची भीती. लोक काय म्हणतील याची भीती ही अशी साखळी आहे जी अनेकांना पुढे जायच्या आधीच बांधून टाकते. बरेच लोक यशस्वी होत नाहीत ते अपयशी आहेत म्हणून नाही, तर कारण ते लोकांच्या मतांचे गुलाम बनतात. लोक हसतील, लोक बोलतील, लोक काय करतील या भीतीतच त्यांचं आयुष्य अडकून राहतं. एक सत्य लक्षात ठेवा, लोक बोलणारच आहेत. तुम्ही काय केलं तरी बोलतील, काही केलं नाही तरी बोलतील, यशस्वी झालात तरी बोलतील आणि अपयशी झालात तरी बोलतील. मग प्रश्न एकच उरतो, तुम्ही कुणासाठी जगणार, लोकांसाठी की स्वतःसाठी? कारण खरं यश हे लोकांच्या टाळ्यांवरती उभं नसतं, ते स्वतःच्या आत्मविश्वासावरती उभं असतं. म्हणून आजच स्वतःशी ठरवा, मी माझं आयुष्य लोकांच्या मतांवरती नाही तर माझ्या स्वप्नांवरती जगणार. नंबर तीन, आरामदायी झोनमध्ये अडकू नका. आरामदायक झोनमध्ये अडकून राहणं सुरुवातीला सुरक्षित आणि छान वाटतं, पण हळूहळू तोच आराम आपली धार बोथट करतो आणि आपल्याला आतून संपवायला लागतो. कारण जिथे कसलीच आव्हानं नसतात तिथे वाढ होत नाही.
खरं यश नेहमी थोड्या अस्वस्थतेच्या पलीकडे दडलेलं असतं. म्हणून आज स्वतःला प्रामाणिकपणे विचारा, मी खरंच प्रयत्न करतोय की फक्त सुरक्षिततेच्या आड लपलोय? आणि आजच ठरवा की भीती असली तरी मी पुढे जाणार, कारण भीतीच्या पलीकडे माझं खरं सामर्थ्य लपलेलं आहे. नंबर चार, स्वतःला कमी लेखण्याची सवय. ही सगळ्यात घातक सवय आहे. कारण माझ्याकडून होणार नाही, मी तेवढा हुशार नाही, मी नशीबवान नाही अशी वाक्य तुमचा शत्रू नसून हळूहळू तुमचाच आवाज बनतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हीच स्वतःवरती विश्वास ठेवला नाही तर जग तुम्हाला का विश्वास देईल? प्रत्येक यशस्वी माणूस कधी ना कधी स्वतःवरती शंका घेतच उभा राहिला होता. फरक एवढाच की त्याने स्वतःला थांबवलं नाही. म्हणून आजच ठरवा की मी स्वतःला कमी लेखणार नाही. कधी अपयश आलं तरी थांबणार नाही, कारण पुढे जाणे हाच माझा खरा विजय आहे. नंबर पाच, चुकीच्या लोकांची संगत. ही हळूहळू तुमचं भविष्य बदलते. कारण ज्या लोकांसोबत आपण राहतो त्यांचा परिणाम नकळत आपल्या विचारांवरती होतो. आजूबाजूचे लोक कायम तक्रार करणारे, नकारात्मक बोलणारे किंवा तुमच्या स्वप्नावरती हसणारे असतील तर थोड्याच दिवसात तुमचं मनही तसंच विचारायला लागतं. म्हणून लक्षात ठेवा, गरुड कधीच कोंबड्यांमध्ये उडायला शिकत नाही. यशस्वी व्हायचं असेल तर अशा लोकांच्या जवळ राहा जे तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा देतील. आणि कधी कधी आयुष्यात पुढे जायचं असेल तर लोकांना धरून ठेवायचं नसतं, तर काही लोकांना सोडायचीही हिंमत ठेवावी लागते. नंबर सहा, शिस्त नसणं. ही अशी गोष्ट आहे जी नकळत आपल्याला मागे खेचते. कारण प्रेरणा थोड्या वेळासाठी येते आणि जाते, पण शिस्त मात्र आयुष्य बदलते. ज्या दिवशी अजिबात मन नसतं, कंटाळा येतो, त्या दिवशीही कामाला लागणं म्हणजे खरी शिस्त. कारण यश एखाद्या मोठ्या उडीने मिळत नाही, तर दररोज केलेल्या छोट्या छोट्या सवयींमधून तयार होतं. म्हणून आजच स्वतःशी ठरवा की मी सातत्य सोडणार नाही. रोज थोडं का होईना पण माझ्या स्वप्नांच्या दिशेने नक्की पुढे जात राहील. नंबर सात, अपयशाची भीती. ही अशी गोष्ट आहे जी अनेकांना सुरुवात करण्याआधीच थांबवते. पण लक्षात ठेवा, अपयश म्हणजे शेवट नसतो, तर तो एक धडा असतो. ज्याने कधी अपयश पाहिलं नाही त्याने कधी मोठं स्वप्न पाहिलंच नसतं. कारण यशस्वी लोक अपयशापासून पळ काढत नाहीत, तर त्यातून शिकत पुढे जातात. म्हणून आजच स्वतःशी ठरवा की मी अपयशाला घाबरणार नाही, कारण प्रत्येक अपयश मला मोडून टाकणार नाही, तर अधिक मजबूत बनवणार.
मंडळी, यश कुणालाच वडिलोपार्जित नसतं. ते त्या माणसालाच मिळतं जो स्वतःशी प्रामाणिक राहतो आणि रोज स्वतःला थोडंसं तरी पुढे नेतो. जर तुम्हाला खरंच आयुष्यात बदल हवा असेल तर आज एकच ठाम निर्णय घ्या, उद्यावरती अवलंबून राहणार नाही, लोकांच्या भीतीत जगायचं नाही आणि स्वतःला कमी लेखायचं नाही, चुकीच्या संगतीत अडकायचं नाही आणि आरामात बसून राहायचं नाही. तर मेहनत करायची, शिस्त ठेवायची, स्वतःवरती विश्वास ठेवायचा आणि सातत्य सोडायचं नाही. कारण यशाचा रस्ता सोपा नसतो, पण तो नक्कीच शक्य असतो. फक्त थांबणारा नाही तर चालणारा माणूस हवा असतो. म्हणून आज स्वतःशी वचन घ्या, मी थांबणार नाही, मी हार मानणार नाही आणि मी माझं आयुष्य स्वतः घडवणार आहे. मंडळी, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.